नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात आजच्या टॉप नाईन न्यूज. प्रवाशांचा प्रवास जलद, आरामदायी, अपघातविरहित व सुरक्षित होण्यासाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामार्फत अकरा ते पंचवीस जानेवारी दरम्यान सुरक्षितता मोहिमेला सुरुवात झाली आहे. या मोहिमेचा शुभारंभ मध्यवर्ती बस स्थानक येथे प्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील यांच्या हस्ते व विभाग नियंत्रण अनघा बारटक्के यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला.
वाहन चालकांना दीपक पाटील यांनी प्रत्येक अपघाताचे परीक्षण करण्याचा सल्ला दिला. ते म्हणाले, प्रत्येक अपघाताची कारणे शोधावी लागतील. परीक्षण केल्यानंतरच आपणाला त्यावर उपाययोजना करून अपघातांचे प्रमाण कमी करता येईल. बस चालवताना वैमानिकासारखीच चालकाची जबाबदारी असते. मनाचे आणि शरीराचे स्वास्थ्य चांगले ठेवून आपण कर्तव्य बजावणे आवश्यक आहे. महामंडळाची मोहीम यशस्वी करण्यासाठी दुचाकी चालवताना हेल्मेट वापरा, व्यसन करून वाहने चालवू नका, तसेच मन शांत राहण्यासाठी पुरेशी झोप घ्या, असा सल्ला त्यांनी त्यावेळी दिला. बारा आगारांमध्ये दररोज सरासरी दोन पूर्णांक सदतीस लाख किलोमीटर प्रवासी वाहतूक कोल्हापूर विभागात केली जाते. या विभागातील आगारांमध्ये शिवशाही, नीम आराम, जलद, रातराणी आणि साध्या अशा सुमारे सातशे पन्नास बसेसमार्फत तीन हजार तीनशे त्रेसष्ट मार्गावर दररोज सरासरी सुमारे दोन पूर्णांक त्रेचाळीस लाख प्रवासी वाहतूक केली जाते. या विभागात सध्या बारा आगार, चोवीस बस स्थानके आहेत आणि दोनशे चोवीस मार्गस्थ निवारे उपलब्ध असल्याची माहिती कार्यक्रमात देण्यात आली. आगार व्यवस्थापक अनिल मेहतर यांनी आभार मानले.
केंद्र व राज्य शासनाच्या विविध विभागांच्या शासकीय योजनांची माहिती व लाभ कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व जनतेला व्यापकपणे व्हावा या उद्देशाने जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांच्या संकल्पनेतून एक दिवसीय तालुकास्तरीय कर्जाची माहिती व मार्गदर्शन मेळाव्याचे सर्व तालुक्यांमध्ये आयोजन करण्यात येत आहे.
जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक गणेश गोडसे यांनी मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी श्री राहुल रेखावार यांच्या संकल्पनेतून प्रत्येक तालुक्यात हा नाविन्यपूर्ण उपक्रम फक्त कोल्हापूरमध्येच राबवला जात आहे, अशी माहिती दिली. जिल्ह्यातील विविध विभाग आणि सर्व बँका यांच्याकडून लोकांना कर्ज पुरवठा तसेच अनुदानाच्या योजनांची माहिती मेळाव्यामध्ये देण्यात येते, अशी माहिती दिली. नवीन उद्योजक तयार होतील तसेच जुन्या उद्योगांनाही अनुदानाच्या योजना आणि बँकांमार्फत कर्जपुरवठा मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. या कार्यक्रमाला अंदाजे सातशेपेक्षा जास्त लोकांनी भेट दिली.
यावेळी अग्रणी जिल्हा बँकेचे व्यवस्थापक गणेश गोडसे, पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे, नायब तहसीलदार संजय वाळवी, विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी तसेच उद्योजक आणि नवउद्योजक कार्यक्रमाला उपस्थित होते.
आयसीआयसीआय बँकेचे क्रेडिट कार्ड आले, परंतु त्या पाकिटातून काढलेले नाही तोपर्यंत त्यावरील पन्नास हजारांच्या बॅलन्सवर डल्ला मारण्याचा अनुभव कोल्हापुरातील शिवाजी पेठेतील उच्च शिक्षित तरुणीस आला आहे.
सात नोव्हेंबरला ही घटना घडली होती. पोलिसात वारंवार तक्रार करूनही दाद मिळत नसल्याची तक्रारही तिने केली. जुना राजवाडा पोलिसात अनेकदा हेलपाटे मारले, परंतु फायदा काहीच झाला नाही. आता पोलीस त्यांना तुमची तक्रार सायबर सेलकडे पाठवली असल्याने जुना राजवाडा पोलिसात तक्रार मागे घेण्याचा सल्ला देत आहेत.
साड्यांना इस्त्री करताना शॉर्ट सर्किटने झालेल्या आगीत लाखो रुपये किमतीच्या साड्या, शिलाई मशीन, प्रापंचिक साहित्याचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ही घटना शुक्रवारी दुपारी विचारेमाळ परिसरातील धरतीमाता हाऊसिंग सोसायटीत घडली.
अग्निशमन दल दोन बंबांसहित तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि ही आग विझवली. धरतीमाता हाऊसिंग सोसायटीमध्ये सुनीता कांबळे यांच्या मालकीचे दोन मजले घर आहे. या घराच्या दुसऱ्या मजल्यावरील खोल्या त्यांनी उत्तर प्रदेशातील महम्मद रफिक अली यांना भाड्याने देण्यात आल्या होत्या. ते पत्नी आणि दोन मुलांसह गेल्या चार वर्षांपासून या ठिकाणी राहतात. साड्यांना पिकोफॉल आणि सजावट करून त्या साड्या सुरतला पाठवल्या जातात. शुक्रवारी दुपारी साड्यांना इस्त्री करण्याचे काम सुरू होते.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने मोटारसायकल चोरट्यास तपोवन मैदानाजवळील शाळेजवळ गुरुवारी अटक केली. त्याच्याकडून एक लाख पस्तीस हजार रुपये किमतीच्या चार मोटारसायकल जप्त केल्या.
दिगंबर संभाजी माने, वय चौतीस, राहणार गरजेमळा, आळते, तालुका हातकणंगले असे अटक केलेल्या संशयिताचं नाव आहे. वाहन चोरीच्या गुन्ह्यात वाढ झाल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र करमळकर यांना मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. त्यानुसार शाखेकडून विविध पथके तयार करण्यात आली होती. त्यानुसार पोलीस अंमलदार सुरेश पाटील यांनी गुप्त खबऱ्याद्वारे माहिती मिळवली. त्यानुसार दिगंबर माने हा चोरीची मोटरसायकल घेऊन कळंबा रोडवरील तपोवन मैदानालगतच्या शाळेजवळ येणार असल्याचं समजलं.
गेल्या काही दिवसांपासून वेतनाच्या प्रतीक्षेत असलेल्या एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या खात्यात अखेरीस गुरुवारी वेतन जमा झाले. सरकारकडून तीनशे पन्नास कोटींची मदत मिळाल्यावर दुपारी कर्मचाऱ्यांना वेतन मिळाले.
डिसेंबरच्या वेतनासाठी महामंडळाने तीनशे नव्वद कोटी रुपयांची मागणी केली होती. दर महिन्याला सात तारखेला वेतन होत असतं.
ते सात ते दहा या तारखेपर्यंत देण्याची हमी राज्य शासनाने संपाच्या दरम्यान न्यायालयात दिली होती. पण निधीअभावी वेतन दहा तारखेपर्यंत मिळत नाही. वेतनासाठी एस टी महामंडळाने तीनशे नव्वद कोटींची मागणी केली असताना केवळ तीनशे पन्नास कोटी देण्यात आले. सरकार एस टी कर्मचाऱ्यांची फसवणूक करत असल्याचा आरोप सरकार एस टी कर्मचाऱ्यांची फसवणूक करत असल्याचा आरोप महाराष्ट्र एस टी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी केला आहे.
रत्नागिरी नागपूर महामार्गावरील वाहतूक पूर्ण क्षमतेने सुरू झाल्यानंतर व्यावसायिकांनीही आपले बस्तान बसवायला सुरू केले आहे. रस्त्याच्या दुतर्फी व्यापारी उद्यम वाढू लागल्याने जमिनींना सोन्याचा भाव आला आहे.
या सगळ्यातून अतिक्रमणही फोफावू लागली आहेत. ती तातडीने काढून घेण्याचे आदेश महामार्ग प्राधिकरणाने दिले आहेत. महामार्गाच्या दुतर्फा जणू पैशांचे मळे फुलू लागले आहेत. मिरज ते सोलापूर दरम्यान ठिकठिकाणी हॉटेल्स, लॉजिंग, चहा टपऱ्या, गॅरेज आदी व्यवसाय सुरू झाले आहेत. याचा लाभ उठवण्यासाठी लगतच्या शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी भाडेपट्ट्याने देण्यास सुरुवात केली आहे. जमिनीच्या रुंदीवर भाड्याचा दर ठरत आहे. मागे शेतात मात्र कितीही अंतरापर्यंत वापर करता येऊ शकतो, पण भाडेपट्ट्याचे भाव भलतेच चढे आहेत. त्यामुळे अतिक्रमणही फोफावू लागली आहेत.
कोल्हापूर येथून मिरजगाव अहमदनगर मार्गे नाशिकला विक्रीसाठी चाललेला दोन ट्रक गुटखा अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सोलापूर महामार्गावर पकडला. ही कारवाई पोलिसांनी शुक्रवारी पहाटेच्या वेळी केली.
सईद उर्फ रिजवान अर्शद दिवाण, वय सदतीस, राहणार रविवार पेठ, कराड, जिल्हा सातारा. इसरार अहमद सलाउद्दीन शेख, वय अठ्ठावीस, राहणार इसकपूर, तालुका माटीगंज, जिल्हा आझमगड, राज्य उत्तर प्रदेश. जुबेर सिकंदर डांगे, वय अठ्ठावीस, राहणार कोले, तालुका कराड, जिल्हा सातारा. साजिद उर्फ शाहरुख अर्शद दिवाण, वय सदतीस, राहणार रविवार पेठ, मोमीन मोहल्ला, तालुका कराड, जिल्हा सातारा असे अटक केलेल्यांची नावे आहेत. कोल्हापूर येथून दोन ट्रक गुटखा सोलापूर मिरजगाव अहमदनगर मार्गे नाशिकला जात होती. ही वाहने पथकाने ताब्यात घेतली असून एकूण अठ्ठावीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
पन्हाळा तालुक्यातील पुनाळ येथील केंद्र शाळा बनली पीएमश्री. काय आहे पीएमश्री योजना व त्यासाठी काय होते शासनाचे निकष? या योजनेसाठी शिक्षक व विद्यार्थ्यांचेही मोलाचे सहकार्य लाभल्यानं या शाळेला एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांचा निधी मिळणार आहे. तर पाहूया पुनाळ केंद्र शाळेचा एस पी नाईन न्यूजने घेतलेला आढावा.
आदमापूर येथील प्रसिद्ध असणारे बाळूमामा देवस्थान या देवस्थानास कोकण, कोल्हापूर, कर्नाटक येथून मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात.
ते भाविक बाळूमामा देवस्थानला पैसे आणि धान्य स्वरूपात भेट देत असतात. ते धान्य बाळूमामा देवस्थानचे कर्मचारी नाममात्र किंमत न घेता जादा दराने धान्य भक्तांना वाटप करत असतात आणि भक्तांना कर्मचारी दादागिरी करत असतात. या संदर्भात भुदरगड तालुका मनसेचे अध्यक्ष अशोक पाटील यांनी इलेक्ट्रिक मीडिया आणि प्रेस मीडिया यांच्यामार्फत आवाज उठवला. याची बाळूमामा देवस्थानचे प्रशासक यांनी दखल घेऊन संबंधित देवस्थानच्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली असून गेले पंधरा दिवस झाले असून अद्याप भक्तांना नाममात्र किमतीमध्ये धान्य सुरू नाही. हे नाममात्र किमतीचे धान्य भक्तांना दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पूर्वी वितरण झाले नाही, तर दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसणार असल्याचा इशाऱ्याचे निवेदन जिल्हाधिकारी कोल्हापूर आणि बाळूमामा देवस्थानचे प्रशासक यांना देण्यात आले. ही माहिती भुदरगड तालुका मनसेचे अध्यक्ष अशोक पाटील यांनी दिली.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेना भुदरगड तालुका अध्यक्ष अशोक पाटील अ, बोलतोय की आपण पंधरा बारा दोन हजार ते तेवीस रोजी बाळूमामा देवालयामध्ये जे भक्तांनी दिलेलं धान्य भक्तांना नाममात्र किमतीमध्ये वाटलं वाटप होत होतं आणि त्या बाबतीमध्ये त्या स्थानिक कर्मचारी दादागिरी होती. त्या संदर्भात आम्ही मनसेच्या माध्यमातून आवाज उठवला आणि आवाज उठवल्यानंतर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कारवाई केली आणि पहिल्यांदा कारवाई झाल्यानंतर फक्त त्यांनी एवढंच केलं की आता आतापर्यंत त्यांनी धान्य सुरू केलं नाही आणि ते सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या धान्य चालू धान्य वाटप नामात्र किंमत घेऊन जे भक्तांना वाटप त्वरित करावं, तसं न केल्यास आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सव्वीस जानेवारी रोजी कलेक्टर ऑफिसला उपोषणाला ब अमर उपोषणाला बसणार आहे. याची दखल ताबडतोब प्रशासकीय लोकांनी अधिकाऱ्यांनी घ्यावी.
आजच्या टॉप नाईन न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.